आता हे तुमच्या दुसऱ्या तोडीचा का तिसऱ्या तोडीचा ऊस?
तिसऱ्या तोडीची.
बरं, आता इथं काय तुम्हाला जाणवलं?
इथं बघा, आता ह्याला मी RP 76 आणि बॅक्टरी सोडलं होतं.
बॅक्टरी सोडत.
9 काकरे आता.
ह्या 9 काकरे आता ट्रायल म्हणजे तुम्ही बघितलं ह्याच्यात.
फक्त पहिल्यांदा समजा त्याच्या आधी ह्याच्यावर ट्रायल घेतली.
हां, ट्रायल घेतली.
आणि बघितलं, म्हणलं कोणतं चांगला रिझल्ट भेटतो बघू.
हां.
तर रिझल्ट ह्याला नंबर एक आहे. आणि हे बघा, बिना बॅक्टरीच्या आणि RP 76 नाही सोडलं.
ह्याला काहीच नाही केलं, म्हणजे फक्त खत सोड, सगळ्याला खत टाकले समजा.
खत सगळ्याला टाकलं.
खत टाकलेलं आहे, पण बॅक्टरीज किटचा अजून परत रिझल्ट.
पुन्हा बॅक्टरीच्या ह्याला सोडलं, फक्त इकडे नव्हतं सोडलं.
इकडं नाही सोडलं.
हां.
तर हे बॅक्टरीज किट आणि RPS या उरलेल्या ह्याला सोडून दिलं ह्या 9 काकऱ्याला. तर ह्या हा जबरदस्त रिझल्ट आहे ना बॅक्टरीज किट.
आणि तोड्याला आधी तिकडूनच आहे, तिकडून तोडीत आणलं होतं इकडे.
इकडं तोडीत आणलीच होतं, म्हणजे शेवटच्या टप्प्याला हे तोडायला आलेलं आहे समजा. म्हणजे या 4-8 दिवसात फरक पडायलाच आहे ना.
हा, आणि इथं इथं आपलं म्हणलं सोडून बघावं थोडंफार.
काय रिझल्ट येतो ते.
ते तुमचं उरलेलं होतं ना ते.
हां.
आणि ते आता मग मी आणलं इकडं आणि एवढ्यातच सोडून दिलं.
एवढ्याच सोडून दिलं.
म्हणलं नाही, नंबर एक फरक आहे.
मग वाटतं का फरक बॅक्टरी किटचा? मग बॅक्टरीज
आता इथं इथंच बघा ना, इथं कुठं लागतोय ऊस, हे कुठं लागतोय.
आणि ह्याच्यात हे बघा ना किती टकोरीच्या वर चाललंय ना पनाडी.
हा.
बॅक्टरीज किट ऊसाला अति महत्त्वाचीच आहे.
एकदम नंबर एक आहे.
कारण जे बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू, जमिनीतले जीवाणू संपलेत. आपण केमिकल टाकू टाकू जमिनीतले जीवाणू मारून टाकलेत. आणि बॅक्टेरिया किट म्हणजे हे जीवाणू आहेत. जीवाणू म्हणजे सोडे की ते अपडेट करायचं खताचा, ह्याचा अपडेट करायचं काम करतोय. आता ह्याच्यात मध्ये जमिनीमध्ये ह्या कडीला बघा बरं, त्याच्या जिथं जे सोड आहे ते तिकडं मोकळं लागतं. इकडे कडीला थोडीशी या अशा पद्धतीने ह्यांनी इथं अनुभव घेण्यासाठी असे शेतकरी हुशार पाहिजे की आपण थोडं करून बघू अगोदर त्याचा रिझल्ट काय दाखवते. रिझल्ट असला तर एकदम काम व्यवस्थित होते. मग आता बॅक्टरीज किट काय वापरायला काहीच हरकत नाही ना. आता ह्याला तो आता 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 मानसिकता तुमची तयार झाली की ह्याला सुद्धा आपण मारलं असतं तर.
सगळीकडे मारणार ह्याला. मी 3 डोस देणार आहे आता बॅक्टरीच्या आणि RPS.
RPS 76चे. आता इथं किती निघाला आहे पहिला ऊस? इथं किती निघाला आहे?
इथं 40 निघला होता. मी काय ते वगैरे वापरलं.
किती एकर आहे? किती?
हे 2 एकर आहे, 40 टन निघला होता मला.
म्हणजे 40 20 20 टनाचं आवरे झालं.
हा, 20 टनाचा आवरेज.
मग आता यावर्षी किती अपेक्षा वाटेल आपलं?
ह्या वर्षी मला वाटतं ह्यात कमीत कमी 60 निघेल.
कमीत कमी 60चं आपल्याला टार्गेट ठेवायचं. टार्गेट ठेवलं ना की माणूस त्या दिशेनेच निघत असतो. तर अशा पद्धतीने ह्यांनी एकदम जबरदस्त रिझल्ट घेतला आहे, अनुभव घेतला आहे. प्रत्येक शेतकऱ्याने अनुभव घेऊनच वापरायचं की नाही ते ठरवा. उत्पन्न वाढल्यानंतर काय अडचण यायला तुम्हाला वापरायला? खर्च तर एवढाच आहे, फक्त दुकान बदलायचं आहे. केमिकलमधून आपल्याकडे ऑर्गॅनिकडे यायचं आणि आधी गव्हर्नमेंटची पॉलिसी ऑर्गॅनिकडे वळा म्हणूनच आहे ना.